नमस्कार मित्रांनो, तर कमळी मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता अन्नपूर्णा आजी आपल्या नोकराला बोलवून खीर मागवून घेतात. कमळीला खीर त्यांना खाऊ घालायची असते आणि तिचं तोंड त्यांना गोड करायचं असतं. आता त्या कमळीला खीर खाऊ घालणार तेवढ्यात इकडे कामिनी रागिणी बघत असतात आणि एकमेकींमध्ये बोलत असतात की ही कमळी आता ही खीर खाऊन डायरेक्ट वरती जाणार, अन्नपूर्णाची आणि तिच्या मोठ्या नातीची ही पहिली आणि शेवटची भेट ठरणार असं त्या बोलत असतात. आता अन्नपूर्णा आजी कमळीला खीर खाऊ घालणार तेवढ्यात अनिका आणि तिच्या मैत्रिणी जोरजोरात घोषणा करत घरामध्ये येतात आणि अनिका जिंकली पाहिजे असं त्यांचं म्हणणं असतं आणि त्या दृष्टीने त्या घोषणा करत असतात. आता ह्या एवढा मोठा आवाज ऐकून अन्नपूर्णा आजींच्या हातातला तो खिरीचा चमचा आणि तो जो बाऊल असतो तो खाली पडतो आणि ती खीर सगळी काही सांडते आणि ती काही कमळीच्या पोटात जात नाही. अनिका आणि तिच्या मैत्रिणी आतमध्ये आलेल्या असतात. अजूनही 4 वाजायला काही मिनिटं बाकी असतात. अन्नपूर्णा आजी विचार करतात की गुरुजींनी सांगितलं होतं की 4 वाजेच्या पूर्वी माझी मोठी नात या घरात येणार. आता एवढ्या मुली या घरामध्ये आलाय व यांच्यापैकी नेमकी माझी नात कोण असणार की कमळीच माझी नात आहे, असा गोंधळ आजींच्या मनामध्ये सुरू होतो. आजी आता मनातल्या मनात म्हणतात की देवी आई, ही कसली परीक्षा बघतेस तू माझी, आता मी कसं ओळखणार एवढ्या सगळ्या मुलींमध्ये की माझी नात कुठली आहे ते. आणि त्यांना परत आता टेन्शन आलेलं असतं. आजी अनिकाला विचारतात की अनिका काय हे सगळं. अनिका म्हणते आजी मी आज इलेक्शनचा फॉर्म भरून आले आहे, माझ्या सपोर्टसाठी या सगळ्या माझ्या मैत्रिणी माझ्यासोबत आलेल्या आहे आणि मीच इलेक्शन जिंकणार, बघस तू आता. इकडे आता संध्याकाळी जेव्हा राजन घरी येतो तेव्हा आजी त्याला सांगत असतात, सगळा घडलेला प्रकार त्या त्याला सांगतात. तेवढ्यात राजन म्हणतो हो गुरुजींनी असं सांगितलं, अगं मी जर सगळ्या मुलींना पाहिलं असतं ना तर त्यातली माझी मुलगी कुठली आहे हे नक्की ओळखून घेतलं असतं बघ. आणि मी आज बघ ना एवढं छान दिवस होता आजचा, आपण घरी थांबू शकलो नाही, माझ्या मुलीला मी बघू शकलो नाही, बघ ना आई मला याचं खूप वाईट वाटतंय. तेवढ्यात आजी म्हणतात अरे नको काळजी करूस, आपण ना चौकशी करायला घेऊया असंही मी अनिकाला सांगितलंय. तुझ्यासोबत ज्या सगळ्या मैत्रिणी आल्या ना त्या सगळ्यांचे डिटेल्स मला दे, म्हणजे त्या कुठे राहतात, त्यांची नावं काय आहेत, त्यांची फॅमिली कुठे आहे, सगळं आपण चौकशी करूया. पण जेव्हा मी कमळी आपल्या घरी आली ना तेव्हा मला असं वाटलं होतं की कमळीच आपली नात आहे. मला आतून असं वाटत होतं राजन की कमळीच माझी नात आहे, माझी मोठी नात ही कमळीसारखीच अगदी गुणी असणार आहे बघ, असंच मला वाटत होतं. आणि अजूनही मला तसंच वाटतंय, जर कमळी माझी नात असली ना तर मी स्वतःला खूप नशीबवान समजेल, कारण तिच्यासारखी नशीबवान मुलीची आजी मी असणार आहे. आणि त्याच्यामुळेच मला तिचा अभिमान वाटतो. किती गुणी आहे, इथल्या गावाकडे राहणारी आहे, इकडे शहरामध्ये आली तरीसुद्धा आपली संस्कार, आपले सगळे काही जे ध्येय आहे ते तिने अजिबात सोडलेले नाही आहे, अजिबात त्याचा विसर तिला पडलेला नाही आहे. त्याच्यामुळे मला तर खूप आवडेल कमळी माझी नात असली तर. तेवढ्यात राजन म्हणतो हो मलाही यातून असंच वाटतंय की कमळी ही माझी मुलगी असावी, खरंच तिच्यासारखी मुलगी मिळायला ना भाग्य लागतं, खरंच खूप गुणी आहे कमळी. आता आजी म्हणतात राजन तुला आणि मला कमळीविषयी खूप पॉझिटिव्ह वाटतंय, तीच आपल्या घरातली मुलगी आहे असं वाटतंय, तर मग काय हरकत आहे, आपण एकदा कमळीची कसून चौकशी करूया. ती कुठून आली आहे, कुठल्या गावावरून आली आहे, तिचे आईवडील कोण आहेत, सगळं काही आपण तपासून पाहूया ना. मग आपल्याला लगेच कळेलच की कमळी आपली घरातली मुलगी आहे की नाही, माझी मोठी नात आहे की नाही, हे समजेल आपल्याला. तेवढ्यात राजन म्हणतो, बरोबर बोलतेस तू आई, मी आजच सगळा तपास करायला घेतो, कमळी कुठून आली आहे तिची सगळी चौकशी करायला घेतो मी, आणि मग आपल्याला कळेलच की कमळी आपली या घरातली मोठी मुलगी आहे का, माझी मुलगी आहे का आणि तुझी नात आहे का ते. आता राजन कमळीची चौकशी करणार असतो आणि त्यातूनच त्यांना माहीत पडणार असतं की कमळी ही त्यांचीच मुलगी आहे की नाही ते. तर अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.